प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले नगरपालिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राजूभाऊ लोणारी यांनी नववर्षाच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार आणि राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक माजी खासदार समीरभाऊ भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी राष्ट्रवादीचे दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, युवा नेते संभाजी पवार, शहर काजी सलीमुद्दीन मिसबाही आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या वतीने फेटा बांधून आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नगरपालिकेच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमासाठी भाजपचे धनंजय कुलकर्णी, प्रमोद संस्कर, अरुण मामा थोरात, राधाकिसन सोनवणे, बाळासाहेब लोखंडे सोबत नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक आणि नगरसेविका यांचे नातेवाईक तसेच नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सर्वांनी शहरवासियांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
सर्वप्रथम मी नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षात पर पदार्पण करत असताना येवला नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून राजाभाऊ लोणारी हे निवडून आल्यानंतर आज पदग्रहण करत आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजपासून जे आहे येवलेकरांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असा काळ सुरू होत आहे. येवल्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून केलेली कामं, विकासाचा दृष्टिकोन ठेवून जी काय वाटचाल केलेली आहे तशीच वाटचाल यापुढेही काळात सुरू राहणार आहे आणि त्याप्रमाणे राजाभाऊ जे आहे सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून येवल्याकरवासियांचे जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कटिबद्ध असतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येवल्याचं जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे जी काही कामं आहेत, म्हणजे रस्त्याची असतील, गटारीची आहे, पाण्याचे प्रश्न आहे, साफ स साफसफाईचे असेल, स्वच्छता असेल, असे अनेक कामं जे आहे आम्ही वचननाम्यामध्ये ती दिलेली आहेत. त्याप्रमाणे त्याची पूर्ती करण्याचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष राजाभाऊ लोणारी व सर्व नगरसेवक मिळून करतील आणि त्याबरोबर आदरणीय भुजबळ साहेब हे सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही सहकार्य लाभल ते करता येईल ते सगळं सहकार्य जे आहे त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि जो येवलेकरांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वास आम्ही पूर्णपणे माझे सहकारी नगरसेवक आणि साहेबांच्या आशीर्वादाने येवल्याचा विकास करू आणि सा समीर भाऊंची आम्हाला साथ आहे आणि हा आम्ही निधी आणणार आणि येवलेकरांचा विकास करणार.
लग्न समारंभ असो वा साखरपुडा, सभा असो व आनंदाचा सोहळा, प्रत्येक कार्यक्रम खास बनवण्यासाठी एकच नाव म्हणजे वर्मा लॉन्स, जेथे आहे आनंदाची पर्वणी आणि स्वप्नपूर्ती. आता नाशिक, शिर्डी येथे जाण्याची गरज नाही. सुसज्ज आणि सर्व सोयीयुक्त निसर्गरम्य वातावरणात साजरे करा आपले कार्यक्रम वर्मा लॉन्समध्ये. आमचे वैशिष्ट्ये: भव्य सभा मंडप, प्रशस्त पार्किंग, जेवणासाठी उत्तम सोय, भव्य लॉन, वधूवरांसाठी सर्व सुविधांयुक्त ड्रेसिंग रूम, आकर्षक गार्डन, शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर. वर्मा लॉन्स, येवला विंचूर हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक.